राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्यात यावे याविषयीची मागणी वेळोवेळी होत आलेली आहे आणि या संदर्भामध्ये नुकतीच नवीन अपडेट हे आपल्यासमोर आलेलं आहे. तर हे अपडेट नेमकं काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा बातमी काय आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. तसेच देशातील इतर 25 राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. मात्र आपल्या महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय हे अजूनही 58 वर्ष एवढेच आहे. राज्य शासकीय सेवेतील संवर्गातील राज्य कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. मात्र इतर अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्याचे वय हे अजून 58 वर्ष एवढेच आहे. यामुळे राज्यातील या सर्व राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचारी संघटनाच्या माध्यमातून केली जात असून यासाठी शासन दरबारी जोरदार पाठपुरावा सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकार देखील याबाबत सकारात्मक असल्याचे बोलले जात आहे, पण अजून या संदर्भात कोणताच सकारात्मक निर्णय झालेला नाही. अशातच आता मध्य प्रदेश राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक मोठी माहिती समोर येत आहे. मध्य प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी जाहीर केलेल्या आदेशानुसार आयुष विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या डॉक्टर पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे तब्बल 3 वर्षांनी वाढवण्यात आले आहे. आतापर्यंत या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 62 वर्ष होते, मात्र यामध्ये 3 वर्षांनी वाढ करण्यात आली आहे. हे वय 65 वर्ष एवढे करण्यात आले आहे. सेवानिवृत्तीचे वय 3 वर्षांनी वाढवण्यात आले असल्याने संबंधित कर्मचाऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे आणि याचा राज्य सरकारला देखील मोठा फायदा होईल असे बोलले जात आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी ही घोषणा भोपाळ येथे आयोजित करण्यात आलेल्या आयुर्वेद महापर्व 2025 या कार्यक्रमामध्ये करण्यात आली आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचे प्रमुख कारण म्हणजे डॉक्टरांच्या अनुभवाचा अपव्यय टाळण्याचा आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात आले असल्याने डॉक्टरांचा अनुभव आता शासनाच्या कामी येणार आहे. या निर्णयामुळे डॉक्टरांच्या ज्ञानाचा योग्य उपयोग होईल असे बोलले जात आहे. शिवाय डॉक्टर पदाच्या शिक्षणासाठी लागणार कालावधी लक्षात घेऊन सदर निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री महोदयांनी आयुष क्षेत्रातील इतर महत्त्वपूर्ण आवश्यक बाबींसाठी देखील विशेष तरतूद करण्याची घोषणा केली आहे.